नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बांधकाम कामगारांना मोफत घरगुती वस्तूंचा संच योजनेसाठी अर्ज सुरू, इथे लगेच ऑनलाईन अर्ज करा. तर मित्रांनो, आपल्याला आधी जो भांडी संच मिळाला होता त्यापेक्षा हा जो भांडी संच आहे हा पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. यामध्ये दहा वस्तू आपल्याला मिळणार आहेत. त्या कोणत्या मिळणार आहेत हे संपूर्ण आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी कागदपत्रे व अर्ज कसा करायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि याचा अर्ज आपल्याला लवकरात लवकर करायचा आहे की जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल आणि हा जो भांडी संच आहे हा काही कालावधीपर्यंतच राहणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहितीही समजून घ्या. यापुढेही एक नवीन व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा की जेणेकरून पुढचा व्हिडिओ आपल्याला बघता येईल. तर चला मित्रांनो, विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील बांधकाम क्षेत्र हे अनेक मजुरांसाठी उपजीविकेचे प्रमुख साधन आहे. या मजुरांचे जीवन अधिक सुलभ व्हावे, त्यांच्या दैनंदिन गरजांची पूर्तता व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने घरगुती वस्तूंचा संच योजना म्हणजेच हाऊस होल्ड आयटम किट ही सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या उपयोगासाठी स्वयंपाकघरात लागणाऱ्या भांडी, टोपली व अन्य वस्तूंचा संच मोफत वितरित केला जातो. ही योजना राज्यातील बांधकाम कामगार कल्याण मंडळाद्वारे राबवली जाते. आज आपण या योजनेचा सविस्तर परिचय करून घेणार आहोत आणि घरबसल्या ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करणार आहोत. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंचा संच योजना. या योजनेचा मुख्य हेतू बांधकाम मजुरांच्या जीवनमानात सुधारणा करणे, त्यांच्या घरातील मूलभूत सुविधा पुरवणे आणि त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक भार कमी करणे हा आहे. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तू दिल्यामुळे मजुरांना वेगळी खरेदी करण्याची गरज नाही आणि त्यांची बचतही होते. कोण आहे पात्र? घरगुती वस्तूंचा संच ही योजना महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत मजुरांसाठीच आहे. यासाठी काही अटी आहेत. त्यामध्ये कामगाराची कन्स्ट्रक्शन वर्कर नोंदणी वैध असणे आवश्यक आहे. अर्ज करताना नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. नोंदणी केलेला मोबाईल नंबर हा कार्यरत असावा. आधार क्रमांक आणि इतर वैयक्तिक माहिती बरोबर असलेली आणि भरलेली असावी. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंचा संच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंचा संच योजनेसाठी अर्ज ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असून पुढीलप्रमाणे टप्प्याटप्प्याने करता येते. टप्पा एक, नोंदणी क्रमांक मिळवा. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंच्या संच योजनेसाठी नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या खालील अधिकृत वेबसाईटला भेट द्या, जी तुम्हाला खाली दिसत आहे ती वेबसाईट. आता तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो टाकून व्हॅलिड ओ टी पी करा. पुढे तुमचा बी ओ सी डब्ल्यू नोंदणी क्रमांक मिळेल, तो कॉपी करून किंवा लिहून ठेवा. टप्पा क्रमांक दोन, कामगार वैयक्तिक तपशील. नोंदणी क्रमांक भेटल्यानंतर आता वैयक्तिक तपशील भरण्यासाठी खालील महाराष्ट्र बांधकाम इतर व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या खालील या वेबसाईटवर आपल्याला भेट द्यायची आहे. पोर्टल ओपन केल्यानंतर कामगार वैद्यकीय तपशील हे पेज उघडेल. आपल्याला मिळवलेला नोंदणी क्रमांक टाका. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर बाहेर क्लिक करा, म्हणजेच आपली सर्व माहिती आपोआप भरली जाईल. पुढे शिबिर निवडा, आपल्या जवळील केंद्र निवडा आणि अपॉइंटमेंट डेट निवडा, म्हणजेच उपलब्ध तारीख निवडा. सुट्टीच्या दिवशी नियुक्ती मिळणार नाही. टप्पा क्रमांक तीन, स्वयं घोषणापत्र अपलोड करा. एक, तुमचे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड करून प्रिंट काढा आणि सर्व आवश्यक तपशील भरून स्कॅन करा किंवा मोबाईलने फोटो काढा. स्कॅन किंवा मोबाईलने स्वतः घोषणापत्राचा फोटो काढलेला ऑनलाईन फॉर्म्समध्ये स्वघोषणापत्र फाईल अपलोड करा. टप्पा क्रमांक तीन सॉरी चार, अपॉइंटमेंट प्रिंट घ्या. पुढे प्रिंट अपॉइंटमेंटवर क्लिक करा. दिलेल्या तारखेला अपॉइंटमेंट स्लिप प्रिंट करून ठेवा. निवडलेल्या दिवशी संबंधित शिबिरात उप राहा आणि घरगुती वस्तूंचा संच प्राप्त करा. घरगुती वस्तूंचा संचामध्ये काय काय मिळते? महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणी बांधकाम कामगारांना सुधारित अत्यावश्यक संच मिळणार आहे. त्यामध्ये खालील दहा साहित्य असणार आहेत. त्यामध्ये बघा, पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण्यासाठी पंचवीस किलो क्षमतेची कोठी, दुसरी धान्य साठवून कोठी बावीस किलो क्षमते असलेली, एक बेडशीट, एक चादर, एक ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी एक किलो क्षमतेचा असलेला डबा, पाचशे ग्रॅम साठवून क्षमता असलेला चहाचा डबा आणि अठरा लिटर क्षमते असलेला पाणी फिल्टर, वॉटर फिल्टर अशा प्रकारच्या वस्तू आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. महत्त्वाच्या सूचना: अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा. नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक बरोबर असणे आवश्यक आहे. आणि आपल्याला अपॉइंटमेंटची प्रिंट घेऊनच शिबिरस्थळी तिथे जायचं आहे. दिलेल्या दिवशी वेळेमध्ये तिथे उपस्थित राहायचं आहे. योजना का उपयुक्त, या योजनेचे काय उपयोग आहे ते आपण बघूया. दैनंदिन गरजेच्या वस्तू मोफत मिळतील. मजुरांची आर्थिक बचत होते. शासनाकडून थेट मदतीचा लाभ हा मिळतो. योजनेचा अर्ज हा सहज ऑनलाईन करता येतो. घरगुती वस्तूंचा संच M B O C W W B household item kit योजना ही बांधकाम कामगारांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर एका प्रकारचा सन्मान आहे. त्याच्या कष्टाच्या आपण अथवा आपल्या ओळखीतील कोणी बांधकाम क्षेत्र काम करत असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा आणि या योजनेचा लाभ घेण्यास प्रोत्साहित करा. तर मित्रांनो, चला बघूया योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे कसा करावा लागेल. तर बघा, बांधकाम कामगार कार्यालयात ऑफलाईन अर्ज सादर करावा.
ऑफलाईन अर्जाचा नमुना हा कार्यालयातच उपलब्ध होईल. जर तुमच्याकडून ऑनलाईन प्रकारे हे होत नसेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज हा करू शकता. जीवनावश्यक सिंचनामध्ये किती वस्तू मिळणार? जीवनावश्यक सिंचनामध्ये सॉरी संचामध्ये दहा प्रकारच्या वस्तू मिळणार असून त्यामध्ये पाणी फिल्टर, धान्य साठवणुकीसाठी कोठी व इतर साहित्य हे मिळणार आहे. या लेखामध्ये आम्ही बांधकाम कामगारांना मोफत घरगुती वस्तूंचा संच म्हणजेच M B O C W W B household item kit योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा लेख आवडला असेल. तुम्हाला हा लेख आवडला तर नक्की शेअर करा आणि या लेखाबद्दल काही प्रश्न असल्यास कृपया टिप्पणी द्या किंवा कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. त्यामध्ये आपण आपल्याला काय काय वस्तू मिळणार आहे ते बघितलं आहे. आपल्याला कोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे, कागदपत्र त्यामध्ये दाखवले नसतील तर आपल्याला मागे जो भांडी सेट मिळाला होता मित्रांनो, त्यामध्ये जे कागदपत्र आपण आधार कार्ड, राशन कार्ड जे काही दिलेलं होतं तेच आपल्याला लागणार आहे. पण मेन म्हणजे आपल्याला जो आपण मोबाईल नंबर तिथे दिलेला आहे तो आपल्याला आवश्यक राहणार आहे. कारण मित्रांनो, पुढील ओ टी पी येण्यासाठी त्या मोबाईल नंबरची आपल्याला गरज ही भासणार आहे. त्याशिवाय आपल्याला हा भांडी संच उपलब्ध होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण माहिती होती. ही माहिती संपूर्ण आपल्या जवळील मित्रांना, नातेवाईकांना, ज्यांना ज्यांना भांडी मिळालेली आहे आधीची, त्यांनासुद्धा शेअर करा. कारण सध्या तरी पावसाचे आणि थंडीचे दिवस चालू आहे, त्यासाठी धान्य ठेवण्यासाठी कोठी ही आवश्यकच आहे. त्यामध्ये तर वॉटर प्युरिफायरसुद्धा मिळत आहे की आजकाल जे खराब पाणी येत आहे ते प्युरिफायर करून आपण पिऊ शकतो. हे सर्व काहीतरी आपल्याला सर्व मिळणार आहे. यासाठी सर्वांना हे शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत राहील. आणि या व्हिडिओला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन जरूर करा, कारण पुढील येणारा व्हिडिओ तो तुमच्या खूप कामाचा आणि महत्त्वपूर्ण हा राहणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.